कोणत्या स्पर्धेकरता चालले?
<clears throat> 22 तारखेला लॅटिन अमेरिकन गेम्स हे काली कोलंबिया इथं होणार आहेत. त्या गेम्ससाठी बॉडी बिल्डिंग या खेळामध्ये आणि पॉवर लिफ्टिंग या खेळामध्ये मी आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करीत आहे. त्याकरिता मी उद्या दिनांक <clears throat> 19 तारखेला भारतातून अमेरिकेसाठी रवाना होणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यासाठी असणं खूप गरजेचे आहे, कारण <clears throat> तिथे मी खेळल्यानंतर, आपल्या देशाचे प्रतिनिधित्व केल्यानंतर आपल्या आशीर्वादानं मी नक्कीच आपल्या भारताला गोल्ड सुवर्णपदक प्राप्त करून <clears throat> देण्यासाठी प्रयत्न करत आहे. यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा मला पाठीशी राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.